जाहिरात वरच्या सगळ्या कुस्त्या चालू आहे. यश चव्हाणाला घरी आलेला आहे. र- आणि अर्जुन पुरस्काराची मानकरी काका पवारचा पट्टा विजयी झाला पलीकडे. आता कितीदा पुकार देतो? मनीष रावते, मनीष रावते पहिला पुकार. आज सर मनीष जबरदस्त कुस्ती चालू आहे. पलीकडे दादा पाटील पंच, श्रावण चौरंगी पंच, इकडे रमेश अनुज जाधव इथं अर्थ कमिटी पशी या.
नाही.
यश चव्हाण आणि आप्पा मारकर अशी जाहिरात. दगडे आदेश चोरमले, आदेश चोरमले, चलके आदेश. आदेश चोरमले, आदेश चोरमले मला दिसतोय. चलकी लोक आदेश. स्वप्न पुकार. रोहन करे, मेघराज काजळे.
आत घ्या आहे अशी.
रोहन करे.
मोहम्मद बे, कॅशियरच्या कडे एवढी गर्दी काय? का गर्दी केली तुम्ही सगळ्यांनी? बापकर मागवा जरा, हो मागे जरा. सचिन भाई खाली बसा. सचिन सगळं बसा खाली, सगळीच खाली बसा. कुठली कोण आहेत पलीकड? मीच सगळी बघायला काळा म्हणतोय, नाही या तू बघ. मग गर्दी मोकळ्यात कशाला करताय तुम्ही? आ, थोडं खाली बळ पळा.
मनीष रावते, मनीष रावते, चला लवकर. कुस्ती लावण्यासाठी भागवत मारुत हा भागवत मारुती माने यांनी या मैदानासाठी दीड हजार रुपये वर्गण दिलेले आहे. मनीष रावते. कालीचरण सोलनकर आलेला मनीष रावते. चला आदेश चोरमले, स्वप्नील दगडे, रोहन करे, आदेश कागळे, मेघराज कागळे आणि ओम कचरे पलीकडे विजय झाला. चांगल्या मल्लावरती चांगला विजय मिळाला, त्याच्यासाठी कुंडलिक भाऊ शेंडगे किती? दोनशे रुपयाचं बक्षीस ओम कचरेसाठी.